चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेतलेल्या व गडब येत्या सीएफआय संस्थेच्या मार्फत विद्यार्थ्यांचे क्लासेस घेणाऱ्या सानिका कोटेकर हिने स्वररंग पेण आयोजित मिस रायगड या स्पर्धेत रनर अपचा बहुमान मिळून संस्थेचे नाव मोठे केले आहे तिचा नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे यांच्या हस्ते सन्मान करताना आम्हाला अभिमान वाटत आहे तिने अशीच प्रगती करत राहो असे उद्गार सीएफआय आय संस्थेचे रायगड प्रमुख डॉ किशोर देशमुख यांनी काढले गडबगावची सुकन्या व चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया संस्थेच्या माध्यमातून शिक्षण घेऊन आता संस्थेमार्फत गडब येथील विद्यार्थ्यांचे क्लासेस घेऊन ज्ञानदानाचे कार्य करणारी सानिका कोटेकर हिला स्वररंग पेण आयोजित मिस रायगड स्पर्धेत बहुमान मिळाला त्यानिमित्ताने चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया नॉर्वे येथील संस्थेच्या प्रमुख मॅग्नेसन हेगे व रायगड प्रमुख डॉक्टर किशोर देशमुख यांच्या हस्ते तिचा सन्मान करण्यात आलाय मी डॉ किशोर देशमुख चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया या संस्थेचा सीओ आहे आज आमच्याबरोबर आमच्या नॉर्वे इथल्या संस्थेच्या प्रमुख हेगे सुद्धा आहेत आज आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की आमच्या एक स्टडी क्लास टीचर सानिका कोठेकर म्हणून आहेत ज्या आमच्या प्रतिपालित मुलांचं संस्कार वर्ग घेतात त्यांना शिकवतात आणि त्यांनी आज सौंदर्यवती स्पर्धेमध्ये मिस रायगड पेंट या रोट ज्या क संस्थेच्या माध्यमातून भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये ते, ते सेकंड्स रनरअप आलेले आहेत तर त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचा सत्कार आज आमच्या संस्थेच्या प प्रमुख नॉर्वे इथल्या हेगे मॅग्न्युसन यांच्या हस्ते करतो याचा आम्हाला आनंद होतो आणि आम्ही सानिकेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो तसंच तिने चांगल्या चांगल्या प्रगती करावी आणि त्यांच्या आईलासुद्धा धन्यवाद देतो कारण त्यांचेही दे फार त्याच्यामागे कष्ट आहेत तर आम्ही सानिकेला पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद थँक्यू मला एवढंच सांगायचं आहे की सानिका विश्वनाथ कोटेकरी लहानपणापासून लहानपणापासून मागे मी सतत उभी आहे पण तिला ह्याच्यात खूप आवड आहे की मला मोठं करिअर बनायचं आहे त्याच्यात मला पुढे जायचं आहे हीच तिची अपेक्षा आहे आणि तिने संस्थेतून एक क्लास घेतल्याबद्दल मला तिची खूप आवड आहे काहीतरी तिला म्हणजे करावंसं वाटतं याच्या पुढे फिल्म फेस्टिवलमध्ये फॅशन शोमध्ये सेकंड रप मिळाल्याबद्दल तिचं सी एफ आय संस्थेने सत्कार केलं त्याबद्दल मी तिचे ते तुमच्या संस्थेचे सगळ्यांचे आभार मानत आहे नमस्कार माझं नाव सानिका विश्वनाथ कोटेकर आणि मी सी एफ आय मार्फत रेमेडिया स्टडी प्रोग्राम क्लास घेते गडबमध्ये आणि देशमुख सर आणि नॉर्मे म्हणून आलेले हेगे मॅडम यांचे मी खूप खूप आभार मानते कारण की मी पेंट फेस्टिवलमध्ये सेकंड रनर अप झाले आहे मिस रायगडमध्ये आणि त्याबद्दल त्यांनी माझ्या सत्कारासाठी एवढं आयोजन केलं आहे त्यांच्याबद्दल त्यांचं मी आभार मानते थँक्यू अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल वरती क्लिक करा धन्यवाद